तर काल आपण दिन दिनदर्शिकेवरच्या प्रश्नाला सुरुवात केली होती. आज दिनदर्शिकेवरचा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. कोणत्याही तारीख दिली असता त्याचा वार कसा काढायचा, त्यासाठी सोपी ट्रिक आहे. या ठिकाणी पहा, चार सप्टेंबर एकोणीसशे ऐंशी चा वार कोणता आहे तो आपल्याला काढायची आहे काढायचा आहे. त्यासाठी काही महत्त्वाच्या बेसिक गोष्टी आहेत. कोणत्या? ह्या बघा, शतक कोड बघा, सोळाशे ते सोळाशे नव्याण्णव म्हणजे शिवाजी महाराज यांचा जन्म ज्या काळात झाला तो कोड आहे सहा. हे कोड लक्षात ठेवायचे. सतराशे ते सतराशे नव्याण्णव चार, अठराशे अठराशे नव्याण्णव दोन. बघा उतरताय सहा चार दोन शून्य, दोन हजार ते दोन हजार नव्याण्णव सहा. मग पुन्हा असेल म्हणजे एकवीसशे ते एकवीसशे नव्याण्णव चार, बा मग येईल बावीसशे ते बावीसशे नव्याण्णव दोन, असा पुढं कोड राहील. ठीक आहे. इकडचे कोड बघा, हे महिना आणि कोड हे सोपे कोड आहेत बघा. जानेवारी शून्य, फेब्रुवारी तीन, मार्च तीन, एप्रिल सहा, मे एक, जून चार, जुलै सहा, ऑगस्ट दोन, सप्टेंबर पाच, ऑक्टोबर शून्य, नोव्हेंबर तीन, डिसेंबर पाच. आता हे कोड लक्षात कसे ठेवायचे तर बघा, लक्षात कसे ठेवायचे, शून्य तीन शून्य तीन तीनशे एकसष्ट चारशे बासष्ट, म्हणजे बघा शून्य तीन हे सोबत म्हणायचं, तीनशे एकसष्ट चारशे बासष्ट पन्नास पस्तीस असे लक्षात ठेवायचे. शून्य तीन तीनशे एकसष्ट चारशे बासष्ट पन्नास पस्तीस या प्रकारे लक्षात ठेवल्या की ते पुरे पाठांतर होऊन जातील तुम्हाला. आता हे कोड बघा, रविवारचा कोड आहे शून्य, सोमवार एक, मंगळवार दोन, बुधवार तीन, गुरुवार चार, शुक्रवार पाच, शनिवार सहा. रविवारी सुट्टी असते ना, आपण काम नाही करत रविवारी, मी शाळेत नाही येत रविवारी नाही का, त्यामुळं रविवारला शून्य दिलाय. आणि मग सोमवार आपला पहिला दिवस कामाचा म्हणून एक, आणि शेवटचा दिवस शनिवार म्हणून सहा. असे कोड लक्षात ठेवायचे. आता आपण वार काढूया याचा, काय काढूया? वार. चार सप्टेंबरला कोणता वार होता, आता कसं काढतात बघा. आता लक्ष बरोबर आहे का, हे चार तारीख आहे, हे जशीच्या तशी लिहायची, लिहिलं मी चार जशीच्या तशी. त्याच्यानंतर सप्टेंबर महिन्याचा कोड काय, पाच. किती कोड आहे? पाच आहे, प्लस पाच. ठीक आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे ऐंशी म्हणजे एकोणीसशे काढू बघा, एकोणीसशे ते एकोणीसशे नव्याण्णव कोड किती आहे? शून्य, लिहायच्या शून्य. त्याच्यानंतर बघा हे जे शेवटचे दोन अंक आहेत ऐंशी आहेत ना, हे जसेच्या तसे लिहायचे, ऐंशी लिहिलो. आणि मग याच ऐंशीला चारनं भाग द्यायचा, चार भागीला ऐंशी किती येईल? चार दुने आठ, है ना? शून्य आणि हा शून्य म्हणजे आले वीस. किती आले? वीस. करायचे वीस. आता या सगळ्यांची बेरीज करायची. चार अधिक पाच नऊ, नऊ अधिक ऐंशी किती? एकोणनव्वद. एकोणनव्वद आणि वीस एकशे नऊ. आता हे एकशे नऊ जे आले आहेत याला भाग द्यायचे सातने. किती ना? सातने. सातनेच का म्हणून? कारण आपल्याला आठवड्याच्या वार काढायचे आहे आणि आठवड्यात दिवस किती असतात? सात. किती? सात. म्हणून सातनं भाग द्यायचा. एकशे नऊ भागीला सात. सात एक सात, बरोबर आहे. उरले तीन, नऊ खाली. साता पाचा पस्तीस,
पस्तीस.
राहिले चार. आता हा चार जो आहे हा अतिशय महत्वाचा आहे. हा चार म्हणजेच आपला दिवसाचा कोड राहील. चारला कोणता कोड आहे बघा?
गुरुवार.
गुरुवार. कोणता आहे? गुरुवार. म्हणजे चार सप्टेंबर एकोणीसशे ऐंशी ला कोणता वार असेल? गुरुवार. कोणता वार असेल?
गुरुवार.
समजला? हा.